यो बघा, यो बघा.
उतरा.
तर गाईस, मी तुम्हाला बाहेरचं तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता, हे आहे lonavala ला पोचलो आम्ही आणि हे आहे आमची गाडी. हॅलो एव्हरीवन, तुम्ही कसे आहात? तर मी बरी आहे. तर आता मी म्हणजे बाहेर चालले आहे, तुम्हाला छान स्पॉट दाखवणार आहे. तर पहिला ना माझ्या मम्मीच्या मम्मीला, मम्मीची माझ्या मम्मीची मम्मी त्यांना घ्यायला चाललो आहे. माझी आई लागते ती. तर आई माझी आलेली आहे. आई,
मम्मी कुठे गेली?
मम्मी चॉकलेट आणायला गेलेत. मम्मी ना चॉकलेट आणायला गेलेत.
अरे मम्मी, मी ऐकते ना बघतो.
उघडा. ही बघा माझी आई.
घेऊ नेऊ घरी. सकाळी बोलले ना फोन आणणार, तुझे फोन आणला बोलते.
इथं ऊन केवढं लागते.
फोनची वाट लावतो माझी. फोन घेऊन नाही घेऊन येणार.
म्हणून मी इथं बसायला मागत नाही. रात्री वाटलंच तर रात्री इथं बसेन हवा खायला.
एवढे कपडे
पप्पा बोलतात ते हँकी असं लाव.
अरे मम्मी,
हँकी लावू का?
हा, खाली कर.
थांबा पहिला का, थांबा एक मिनिट. तर मी तुम्हाला तर बघा, आता माझी आई आली आहे. हा, तर गाईस, मी तुम्हाला बाहेरचं तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता, हे आहे lonavala ला पोचलो आम्ही आणि हे आहे आमची गाडी. ते बघू शकता, म्हणजे मस्त असं हवा येते. हे बघा. मला पहिलं बाहेर जाऊ. एवढी थंडी वाजते ना बाहेर की कोण बाहेर जातच नाही. माझ्या आईने बघा स्वेटर घातलं. माझ्या आईने, आईला थंडी वाजते. तर तुम्हाला माहिती का गाईज, आम्ही आलेलो आहे. तर पहिला ना आपण एकविरा आईला ओटी घेऊया. नारळ वगैरे ते आपण घेतो ना. ही बघा ओटी घेतलेली आहे.
हिरवं पण चालते. काय झालं त्याला?
तर आता आपण दर्शन घेऊया एकविराईचं.
ठीक आहे.
ती देऊ.
तर मी तुम्हाला पण, तुम्ही पण दर्शन घ्या कॅमेऱ्यामधून. तर आता आपण दर्शन घेतलेलं आहे. मी पहिला बाहेर निघते. गाईज, आता आपण एकविराईच्या पायथ्या चढूया. 1 मिनिट हा, माझ्या भावाला घेते. तर हा माझा भाऊ आहे, बघू शकता. आता आपण पोचलोय 5 पायऱ्या. मला वाटलं की देऊळ बंद आहे. शूज कुठे होती? मम्मी बोलते शूज घालायची. तर हे बघा एकविराई.
ये बाबा, इथे पाया पडेल नाही, पैसे घे.
आता आपण
इकडे ये. पाया पडायला इकडे ये. हा. ये इकडे पाया पडायला इकडे. तिकडून ये, तिकडे ये बघ. तिकडे पैसे काढ.
आता आपण एकविराईच्या पाया पडूया.
इकडे ये, तिकडून ये, तिकडून ये, तिकडून ये.
गाईज, आमच्या गाडीत गणपती बाप्पा आहे, त्यांना मी हार घेतलाय.
आयुर्वेदिक दुकानात ते पप्पा गेले.
आता आपण चाललो आयुर्वेदिकच्या दुकानात, औषधाच्या दुकानात.
हा? येशील का? हा? काय बोलतो?
आता हे सगळे औषध आहेत.
चल ना तू पण.
आयुर्वेदिक.
हो का, ये हिरडा करतो फोन. गाडी न्यायची नाही.
नुसतं दम्यावर नाही का? नुसतं दम्यावर कुठलं?
दम्यावरच आहे दादा हिरडा.
ह्याचं काय करायचं?
करतो थांब फोन.
हे कसं करायचं?
ते ना पावडर भेटते याची. सकाळ संध्याकाळ घ्यायची कोमट पाण्यामध्ये. सकाळी उपाशी पोटी घेतात आणि संध्याकाळी जेवल्यानंतर घेतात. एक चमचा घ्यायची, एक ग्लास. हा? बोल ना.
कारण की हे पितल्याच्या अंगठीने आपली जी अंगातली हीट असते ती निघून जाते पितल्याच्या अंगठीने. मला दोन आईने घेतल्या ते या पितल्याच्या अंगठी.
डायरेक्ट खोलून बोल रे. लोकांचे घे.
या दादाकडून आयुर्वेदिक औषध घेतलंय, त्याच्याने भरपूर भरपूर फरक पडलाय आणि पडलंय पण.
नमस्कार, माझं नाव शुभम उगले. तुम्हाला परत कोणची औषध लागली, आपल्याकडे एकविरा देवी पायथ्याशी पाच पायऱ्या मंदिरापाशी आपलं दुकान आहे. तुम्हाला कोणचं औषध लागलं आपल्याला कुरिअरने भेटून जाईल. इथं आले तरी इथं औषध भेटून जाणार आहे तुम्हाला. आता तुम्ही औषध घेतलेलं आहे मॅडम, तुम्हाला फरक पडलेला आहे, तुम्ही ऑब्झर्व करू शकता. तुम्हाला कोणतं पण औषध लागलं कुरिअरने पण घर पण जाणार, इथं आले तरी तुम्हाला इथं कुरिअरने भेटून जाणार, इथं प्रॉपर तुम्हाला भेटून जाणार. ठीक आहे, नमस्कार, माझं नाव शुभम उगले नाव आहे.
Thank you.
Welcome.
Thank you.
Welcome.
चला.
मला हात पकडा. तर गाईज, त्या काकाकडून आम्ही आयुर्वेदिक औषध घेतलं आहे, ते खूप छान आहे. पहिला माझ्या भावाला लागलेला ना, म्हणजे तो शिडीवरून लागलेला ना त्याला, तर त्याच काकांनी पप्पाने हळद मागलेली, तर ते काका बोलले की हळद कशाला, औषध घे आहे. त्याच्याने त्याला लगेच फरक पडला. आता आपण ना एकविराच्या पायथ्याशी खाली चाललोय. माझी चप्पल. एक मिनिट, एक मिनिट.
हाय.
मी
निधी.
हाय. गाईज, आम्हाला दोघांना बसवलंय वरती टपावर. पप्पा गाडी चालवणार आहे आणि आम्ही इथं बसणार आहोत. यो बघा, यो बघा.
ओ उतरा.
मी तुम्हाला दाखवलेलं माझ्या भावाची त्या धबधब्यात चप्पल गेलेली वाहून, तर मी त्या स्फूर्ती चप्पल घेतोय भावाला. आणि म्हणजे कधी तुम्हाला चप्पल घ्यायची असेल तर या काकाकडून घ्यायची lonavala मध्ये.
lonavala मध्ये. 5 वर्षाचा मुलगा आहे त्याला चप्पल.
तर भावाला चप्पल घेऊया आपण.
5 वर्षाचा आहे. हा, त्याच्या आधी म्हणजे रेग्युलर यूजसाठी.
ते काका चप्पल आणतात, ते दाखवतात ते आपल्याला.
चप्पल दाखव, पूर्ण चप्पल दाखव.
हे बघा, ही कोल्हापुरी चप्पल. हे सगळे आहेत ना त्या
पूर्ण.
मला दाखवायला नाही. तर काका आता चप्पल दाखवतात ते. हे बघा, चप्पल आणले काकाने.
जरा काकांचं दुकान कडे जरा हलकी दाखव ना, अशी वजन हलकी दाखव. हा, याच्यामध्ये दाखव
माझा भाऊ बघा, ती ती पाहिजे, ती पाहिजे,
यातच घेऊ तुमचे
ही पाहिजे याला. ही एवढी वजन, हे बघा केवढी वजन आहे ही. बट ठीक आहे.
हलक्यामध्ये, म्हणजे अशी वजन
आता लय 21 तारखेला अक्कलकोट, गणगापूर, मनीषाने.
होते.
किती बघायला होते का?
उभा राहा.
उभा राहा, उभा राहा. अरे का शीटवर उभा राहा, शीटवर राहा बाबू,
शीटवर ना.
सीटवर, सीटवर, इथं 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 उभा राहा, इथं उभा राहा.
शीटवर राहा ना, शीटवर उभा राहा, शीटवर हा, इथं उभा राहा. छोटे आहे ना, बरोबर आहे.
बरोबर आहे. घट्ट पाहिजे जरा, सही नाही.
हा, सही आहे ना.
त्याला जरा घट्ट पाहिजे. तर गाईस, काकाच्या दुकानाचं नाव आहे.
तो माईक नाही ना, माईक चार्जिंग नाही ना, इथं उभी राहा. नाही तिथं थांब, चप्पल दाखव ना तुझी इथं काकाकडनं घे.
आणि गाईस, हे आपण कोली लोक घालतो ते असं काही निसायचं वगैरे नाहीये, ते पॅन्टी सारखं आहे, असं घालायचं डायरेक्ट. आणि माझ्या भावाला चप्पल घेतली आहे, आता काकाला घ्यायची.
काकांकडे आल्यावर इथे चप्पल.
हा,
कुठे आहे काकांचं दुकान?
काकांचं दुकान ते आपण घाट म्हणजे आपण एकवीरा आईच्या इथं चढतो ना या घाटावरून,
त्याच्या बाजू.
त्याच्या बाजूला आहे.
चप्पल दाखव 5 तुला कुठे घेतली?
आणि माझ्या भावाला
ही बघ, ही चप्पल घेतली बघ.
म्हणजे साध्याच पुरती घेतली.
दाखव.
फोटो दाखव.
हा. कपडे पण भेटतात का? बोल, कपडे पण भेटतात.
इथं कपडे पण भेटतात.
छान आहेत कपडे पण.
आता आपण कुठे चाललोय?
भाजी डोंगर.
भाजी डोंगरात चाललोय आपण. मी तिथं एकदम छान छान रील्स काढेल, एक पण चुकून नाही देणार, एक पण.
तुम्हाला पण.
तुम्हाला बाहेरचं दाखवते मी तुम्हाला.